हा एक कप्पा येईल, मध्ये एक कप्पा येईल, साईडला कप्पा आहे. एक जर आपण प्रवास करतो, प्रवासमध्ये कोणाला काय ताप होणार, सामान ठेवण्यासाठी बऱ्यापैकी आहे एकदम सॉफ्ट आणि एकदम गुळगुळीत आहे.
सामान ठेवण्यासाठी बऱ्यापैकी जागा आहे.
हे अकरा कप्प्याची बॅग आहे, सात कलर आहेत, रफ अँड टफ.
ओके.
आता अकरा कप्पे कशात बघायचे, एक दोन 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 चार आणि आतमध्ये सात कप्पे आहेत, सात कप्पे.
अच्छा.
हा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात आठ नऊ दहा आणि अकरा. कुठल्याही कप्प्यातलं कुठल्या कप्प्यात सामान जाणार नाही. ह्या कप्प्यात ह्या त्या दुसऱ्या कप्प्यात सामान गेलं तर आपल्या पीस फ्रीमध्ये. आणि ह्या टॅगला आपण ऑफर आलाय, जो युट्यूब बघून युट्यूब वाले चॅनलचं नाव सांगणाऱ्याला आपण पाच टक्के डिस्काउंट दिलेला आहे ह्या बॅगसाठी.
ओके. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वयंपूर्ण आम्ही या माझ्या युट्यूब चॅनलवरती. मंडळी, तुम्हाला लेदर बॅग्स वापरायला आवडतात का? मंडळी, आज मी आली आहे ठाण्याच्या गावदेवी मैदान इथं सुरू असलेल्या एक्झिबिशन मध्ये आणि इथं तुम्हाला एकापेक्षा एक अशा लेदर बॅग्स पाहायला मिळणार आहेत, खरेदी करता येणार आहेत. तीस रुपयांपासून खरं तर या लेदर बॅग्स सुरू होतात आणि आपल्या मराठी माणसाचा व्यवसाय खूप वर्षांपासून रामदादा हा व्यवसाय करतात. त्यांच्याकडनं त्यांच्या पर्सचं कलेक्शन सुद्धा पाहणार आहोत आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. चला तर मग, नमस्कार दादा.
नमस्कार
तुमच्याकडे खूप अप्रतिम अशा लेदर बॅगचं कलेक्शन आहे आणि गेली अनेक वर्ष तुम्ही लोकांना सेवा देताय आणि परदेशात सुद्धा आपल्या बॅग जात आहेत. वन बाय वन तुमच्या कलेक्शन बद्दल, म्हणजे कलेक्शन तर पाहायचंच आहे आणि तुमच्या वडिलोपार्जित व्यवसायाबद्दल सुद्धा आम्हाला सांगा.
मॅडम, माझा परंपरा माझा बिझनेस आहे आणि आमचा लेदरचा पूर्वीपासून आमचा लेदरचे रंग काम कसं करायचं, कलर कसा केला जातो, लेदर कसं शिवलं जातं, ते आमचे आजोबा पंजोबापासून आमचा व्यवसाय आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर आम्ही हे बिझनेस पुन्हा नंतर चालू केलं आहे लेदर. त्याच्यामध्ये आम्ही ते माझ्या दाराला माझ्या स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, कारखाना बी आहे. लेदरची त्याची काय प्राईस जास्त नसते मॅडम. मॉलमध्ये जे प्राईस आणि आपल्या प्राईस, आपले प्राईस फक्त तीस रुपये काढतो, मॉलमध्ये तुम्हाला शंभर रुपये वस्तू भेटते.
ओके.
ग्राहकाची जी फसवणूक होते ते आपण फसवणूक कमी करण्यासाठी आपण हा एक व्यवसाय निवडला आहे.
अच्छा, मग आपण पाहायचं एक एक करून आपल्याकडे काय काय पर्स आहेत, काय व्हरायटी आहे.
हा हा आपल्या बघू ना, बघू बघू ना, हा बघू ना. आता आपण लेदरचे प्रकार बघू. आपण लेदर कशा पद्धतीने ओळखायचं आपण.
अच्छा.
आता हा लेदरचे प्रकार, हे जे आहे शेप लेदर, हा झाला हे बफेल लेदर, हे कलर कलर केला जातो, एकच लेदरचा कलर होतो त्याच्यावर कलर केला जातो. हा क्रोकोटाईल लेदर मध्ये, हा खाली क्रोकोटाईल. आणि आपल्याला जर असे जर यात हे काश्मीरी नापा आणि हे कलरचे ते हे होतात असे कलर. आता आपण जर पहिल्या स्टार्टिंगला आपण शेप लेदरचे प्रकार बघू. शेप लेदर कसं ओळखायचं, हा तीस रुपयाचा पीस प्युअर लेदर आहे. लेदर नाही प्रूफ करा, एक लाख रुपये बक्षीस घेऊन जाऊ.
अच्छा.
हा तीस रुपयाला आपल्याकडे आहे, प्लस पन्नास रुपयाला आहे, प्लस हे साठ रुपयाला आहे.
ओके.
त्यानंतर पुन्हा जर थोडं मोठं घेतलं तर आपल्याला हे शंभर रुपयाला आहे. आणि त्याच्यापेक्षा जर बारीक घेतलं तर आपल्याला ऐंशी रुपयाला आहे. आणि त्याच्यापेक्षा जर मोठं घेतलं तर आपल्याला हे एकशे पन्नास रुपये. आपल्याला जर मोठे घेतले तर आपल्याला दोनशे रुपयाला. हे झाले शिपचे वेळ एकदम, मला काही करा, काही कसं करा, काही होणार नाही.
ओके.
हे झालं पातळ लेदरमध्ये. आता आपण त्यामध्ये पातळ लेदरमध्ये अजून आपल्याला व्हिजिटिंग कार्ड होल्डर, हे एकशे पन्नास रुपये. प्लस हे Gents wallet शिपमध्ये हा आपल्याला दोनशे रुपये, आतमध्ये लेदर आहे. आता ह्याच्यानंतर आपण जाऊ ह्याच्यात लेडीज वॅलेटमध्ये. शिप मधला प्रकार बघायला आपण सध्या हा तीनशे पन्नास रुपये आणि जर मोठा घेतला आपल्याला तर हे पाचशे रुपये. हे झाले शिपचे. आता शिपमध्ये आपण Sling bag बघू आता एक नॉर्मल. हा Sling bag आपल्या फ्लॅपमध्ये पाचशे रुपयाला, प्लस हे शेपमध्ये आपल्या चारशे रुपयाला. आणि जर याच्यानंतर आपण शेप लेदरमध्ये बघितले, हा येतो हे हजार रुपयाला आहे, नऊशे रुपयाला आहे, आठशे रुपयाला आहे आणि साडेआठशे रुपयाला आहे. आणि हे जर घेतले आपण हे, हे सहाशे पन्नास रुपयाला आहे शेपमध्ये. आता याच्यानंतर आपण बफेलो लेदरमध्ये जाऊ. बफेलो लेदरमध्ये आपण ना Gents wallet पासून जाऊ आपण. हा व्हिजिटिंग कार्ड होल्डर दोनशे रुपयाला, प्लस एक्सपोर्ट क्वालिटी वॅलेट हे माझा बाहेर जातं, साऊथ आफ्रिकेला माझा तो, हे तीनशे रुपयाला. त्याच्यानंतर जर आपण थोडी जर मोठी साईज घेतलं हा चारशे रुपयाला. त्याच्यापेक्षा जर अजून जर आपल्याला मोठं घेतलं हे विदाउट टिचिंग वॅलेट आपण मॉलमध्ये किंवा कुठे घेतलं तर चार ते पाच हजार वॅलेट आहे, आपल्याला फक्त पाचशे रुपयाला आहे. ह्याच्यापेक्षा जर वाटेकर घेतलं साडेपाचशे रुपयाला. ह्याच्यामध्ये जर अं, हा घेतला तर चारशे पन्नास रुपयाला. आणि हे जर फलाफाला घेतला तर आपल्याला साडेपाचशे रुपयाला. आणि हा लुपीवाला घेतला तर हे बी आपल्याला साडेपाचशे रुपयाला. आणि सगळ्यात महागडे वॅलेट आपल्याकडे हे फक्त सहाशे रुपयाला, जेंट्स किंवा लेडीज वापरा.
ओके.
हो. आपल्याकडे Gents wallet आपल्या एकशे पन्नास ते सहाशे रुपयामध्ये येणार. Ladies wallet आपल्याकडे तीस रुपये ते एक हजारच्या आतमध्ये येणार. आता आपण बफेलोमध्ये Ladies wallet बघू आपण. हा, हे सातशे पन्नास रुपयाला, प्लस हे आपल्याला सातशे रुपयाला, हे दोन्ही साईडला हे बफेलो लेदरमध्ये, प्लस हे थ्री फोर मला हे आपल्याला सातशे रुपयाला. प्लस ह्याच्यावर जर आपण जर मोठा घेतला तर आपल्याला हे आठशे रुपयाला. ह्- ह्याच्यापेक्षा जर आपण जर दुसरा घेतला चटई वॅलेट हा घेतला तर आपल्याला हे बी आठशे रुपयाला. आणि जम्बो वॅलेट म्हणून आहे एक आपल्याकडे, त्याला बेल्ट वापरू शकतो आणि बेल्ट काढून ठेवू शकतो. आपल्याला हे वॅलेट आपल्याला एक हजार पन्नास रुपयाला. त्याच्यामध्ये असे कलरही भेटतात, प्रत्येकामध्ये कलर भेटतात.
ओके.
आता याच्यामध्ये आपण ना लेडीज पर्स वापरतो. हे एकदम सगळ्यात लेटेस्ट पर्स माझा, असा घेऊ शकतो आणि लॉंग बेल्ट बी आहे.
ओके. याची किंमत काय?
ह्याच्यामध्ये हे दोन हजार रुपयाला आहे. रफ अँड टफ वापरा. दहा वर्षामध्ये पापडी गेला, छिलका घेतला तर दहा पटीने पैसे भेटणार. लेदर प्रूव्ह करा, एक लाख रुपये बक्षीस देता. त्याच्यात कलरचे ऑप्शन दिले आहेत, ब्लॅक कलर आहे, मरून कलर आहे, ब्राऊन कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि पर्पल कलर आहे. हा झाले याच्यामधले कलर. आता आपल्याकडे ना कट फ्लॅप म्हणून एक आहे, जिमीचूचा ब्रँड आहे, आपण ब्रँड मधून आपल्या बनवले. हा आपल्या बावीसशे रुपयाला आहे, डेली ऑफिसला युज करण्यासाठी दिसला आहे.
वाव.
आणि आपण याला लेदर लेदरचे शॅम्पू लावले, लेदर कुठल्या प्रकारचे युज केलेलं आहे असं.
कोणतं आहे?
हा, हे बफेलो लेदरमध्ये, बफेलो म्हणजे असं असं टॅग लावलेले आहेत आपण असे.
हा ह्याच्यामध्ये कलर भेटल. हे आपलं
ते जे वरती लावले आहेत ते तसे वेगवेगळे कलर आहेत.
हा वेगवेगळे कलर आहेत. आता हा बघा, हा स्वस्त मस्त मध्ये प्युअर लेदर मध्ये पंधराशे रुपये, रफ अँड टफ. ह्याच्यानंतर आपल्या जर बघितलं ना, हे राऊंड हँडल असा बी घेऊ शकतो आणि लॉंग बेल्ट बी. हा भेटेल आपल्या बावीसशे रुपये मॅडम. ह्याच्यामध्ये बी असा एक मोठा बेल्ट येतो, असा एक बावीसशे रुपये. ह्याच्यामध्ये सात ते आठ कलर आहेत. ह्याच्यामध्ये आपला पेन कलर आहे, ग्रीन कलर आहे, मरून कलर आहे, ब्राऊन कलर आहे आणि ब्लू कलर आहे, असे कलर आहेत ते. ह्याच्यानंतर आपण जर घेतला ना थोडं वयस्कर लोकांसाठी यूज करण्यासाठी, हा लाईट वेट एकदम, वजन ह्याच्यात कमी कमी मला वाटतं शंभर ते दीडशे ग्रॅम वजन आहे, फक्त अठराशे रुपयाला आहे. प्रत्येक वेळेस सहा ते सात कलर भेटत. ह्याला काही करा कसं काय होणार नाही असं. त्याच्यानंतर आपण जर घेतले ना शॅक, हे छोटे शॅक बॅग आहे बावीसशे रुपयाला. त्याच्यानंतर आपण जर घेतले हे झोला bag number one, rough and tough वापरा, काही करा काय होणार नाही. हे तेवीसशे रुपयाला आहे. आपण पावसाळ्यासाठी रेट कमी केलेला आहे, अठ्ठावीसशेची बॅग आहे, आपण तेवीसशे रुपयाला आले.
अच्छा.
हा एक कप्पा येईल, मध्ये एक कप्पा येईल, साईडला कप्पा आहे. एक जर आपण प्रवास करतो, प्रवासमध्ये कोणाला काय ताप होणार, सामान ठेवण्यासाठी बऱ्यापैकी एकदम सॉफ्ट आणि एकदम गुळगुळीत आहे.
सामान ठेवण्यासाठी बऱ्यापैकी जागा आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे ना हे अकरा कप्प्याची बॅग आहे, सात कलर आहेत, रफ अँड टफ.
ओके.
आता हे अकरा कप्पे कसे आहेत बघायचे, एक दोन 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 चार आणि आतमध्ये सात कप्पे आहेत, सात कप्पे.
अच्छा.
हा एक दोन तीन चार पाच सहा सात, सात आठ नऊ दहा आणि अकरा. कुठल्याही कप्प्यातलं कुठल्या कप्प्यावर सामान जाणार नाही. ह्या कप्प्यात ह्या त्या दुसऱ्या कप्प्यात सामान गेलं तर आपल्या पीस फ्री मध्ये. आणि ह्या बॅगला आपण ऑफर आलाय, जो युट्यूब बघून युट्यूब वाले चॅनलचं नाव सांगणाऱ्याला आपण पाच टक्के डिस्काउंट दिलेला आहे. ह्या बॅगसाठी ऑफर दिलेला आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये कलर आहे आपल्याकडे, ग्रीन कलर आहे, ब्लॅक कलर आहे, चिक्कू कलर आहे, मरून कलर आहे, टेन कलर आहे, ब्राऊन आहे आणि अजून एक आपल्याला ब्लू कलर लावलेला आहे एक असा. त्यानंतर ऑफिस बॅग आहेत. आता हे ऑफिस बॅग छोटी बॅग सतराशे रुपये स्टार्टिंग आपल्याकडे, सतराशे रुपयेवाली बॅग आहे.
वाव. लॅपटॉप साठी आहे ना ही?
हा लॅपटॉपसाठी खाली. हा हे दोन हजार रुपयेवाले प्युअर लेदर. थोडे मोठे घेतले आपल्याला हे ते तीन हजार रुपये, त्याच्यापेक्षा मोठे घेतले तीन हजार तीनशे रुपये, त्यापेक्षा मोठे घेतले आपल्याला तीन हजार पाचशे रुपयेवाले. आणि हे लॉकवाले एम आर बॅग तीन हजार रुपये. प्लस आता हे एक बॅग दाखवतो तुम्हाला, हा, दिसायला एकदम सुंदर बॅग, रफ अँड टफ.
हो.
हे चार हजार पाचशे रुपयाला बॅग आहे. हा एक कप्पा झाला.
हा लॅपटॉपसाठी कप्पा झाला. आणि याचा आपण जर प्रवास करता दोन दिवसात कुठे बाहेर तर थोडे कपडे कपडे घेऊन जाऊ शकतो.
हो, स्टँडर्ड दिसते एकदम.
असं आहे. रफ अँड टफ वापर करा. हे चार हजार पाचशे रुपयाची बॅग आहे. त्याच्यानंतर आपल्याला ट्रॉलीवाली बॅग आहे, हे पाच हजार रुपये. ह्याला ट्रॉली प्लस आहे. त्यानंतर आपल्याला आता हे लॅपटॉप ट्रॉली बॅग, आपण प्लेन मध्ये आपल्या सात किलो वजन अलाउड आहे, तर सात किलो वजन आता बघा, तुम्ही जर कुठे जायचं असं बाहेर कामानुसार तर हे लॅपटॉप, फाईल, पेपर तुमची वरती आपण ठेवू शकतो. आणि सकाळी गेल्यानंतर आपण हॉटेलमध्ये जाऊन फ्रेश झाल्यानंतर बॅग हॉटेलमध्ये ठेवायची गरज नाही, डायरेक्ट आपण व्हिजिट करून बाहेर निघून जाऊ शकतो. कपडे पडे फाईल आणि डायरेक्ट घेऊन निघू शकतो आपण. हे फक्त साडेपाच हजार रुपयाला.
हो.
त्याच्यानंतर आपल्याला मोठी बॅग आपल्याला दोन दो, दोन व्यक्तीचे आठ आठ दिवसाचा प्रवास करण्यासाठी नंबर वन. आपण मॉलमध्ये तीस ते पस्तीस हजार बॅग आहे, आपल्याला फक्त साडेसहा हजार रुपयाला आहे. रफ अँड टफ कसं वापरायचं. त्याच्यानंतर आपल्याकडे लोच बॅग आहे, हे लोच असं आहे प्रवासासाठी फक्त तीन हजार रुपये. कलर भेटा प्रत्येकामध्ये तीन कलर आहेत, ब्लॅक, ब्राऊन, पेन.
आणि रंग सुद्धा डल पडत नाही,
हा रंग सुद्धा होणार नाही, ते काही होणार नाही मॅडम. कसं वापरा, घरात आल्यानंतर याला आपण फोल्ड करून ठेवू शकतो आपण असं आहे. हा हा कोरड्या कपड्यांना सॉफ्ट करताना खोबरं तेल लावायचं, याला कुठलेही लिक्विड नाही, कुठले केमिकल लावायची गरज नाही, काही नाही.
कोरडा पडके पडक्याने पुसायचं.
आता आपल्या हे ट्रॉलीवाले बॅग, हा हे चार हजार दोनशे रुपये. घरी आल्यानंतर फोल्ड करून ठेवा, काय होणार नाही. वीस पंचवीस वर्षाला काय होत नाही मॅडम, तरी आम्ही दहा वर्षाचा प्रत्येक कस्टमर सांगतो, दहा वर्ष काय झालं फ्री सर्व्हिसिंग भेटा तुम्हाला. त्याच्यानंतर आपल्याला ना हे पार्टीवेअर पीस सतराशे रुपये, असा घ्या आणि असा घ्या, दोन्ही प्रकार आपल्याला यूज करू शकतो. त्याच्यानंतर जर आपल्याला जर बघितलं ना लेडीज Sling bag, एकदम pure leather, first Calcutta natural buffalo leather म्हणतात, हे सोळाशे पन्नास रुपयाला. याच्यात पाच ते सहा कलर भेटतात तुम्हाला याच्यात. त्यानंतर आपल्याला हे असे असे भेटतात जेंट्स लेडीज दोन्ही यूज करण्यासाठी पंधराशे रुपये. त्याच्या हा जेंट्स पाऊच, पूर्वीच्या काळामध्ये ना गावी जर सावकार लोकांच्या पाठीमागे मुलीम लोक फिरायचे, तर अशी बॅग घेऊन फिरायचे, मुलीम लोकांची बॅग तेराशे पन्नास रुपये.
अच्छा, म्हणजे जुन्या स्टाईलची आहे, नवीन रूपात.
हा जु-, जुन्या टाईपचे. पूर्वी ना हा बॅग बसले का एकदम माणूस श्रीमंत समजायचा, असा प्रकार या बॅगेत.
अच्छा, हा हा,
त्यानंतर आपल्याला जर घेतला जातं लेडीज, लेडीज आपल्याला छोटी Sling bag सातशे पन्नास रुपये, लॉंग बेल्ट प्लस आहे.
ओके, वाव,
आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितले ना, हा हा दोन्ही बॅग हे तेराशे रुपयाला आहे. ऑबेर ऑटोमध्ये फिफ्टी थ्री थाउजंड प्राइस होते. आणि ह्या बॅगचे प्रॉफिट मारले आणि मी फक्त पंधराशे रुपयाला केले. ह्याच्यामध्ये मी आतमध्ये पार्टिशन टाकलं, ह्याच्यामध्ये आतमध्ये असं पार्टिशन, आणि ह्याच्यामध्ये ओपन आहे.
ओके. आणि स्लिंग दिलेलं आहे.
हा हा तेराशे रुपये आणि पंधराशे रुपये काय फरक आहे ते कळलं लवकर.
हे ह्याला कप्पा नाही, ह्याला कप्पा आहे आतमध्ये असं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात कलर आहेत. ह्याच्या पुढे जर ब- बघितले ना, हा एक येईल आपल्याला एक चौदाशे रुपयाला, ह्याला लॉंग बेल्ट आहे. ह्याच्यानंतर आपण मल्टीपर्पज कलर बनवलाय, हे तेराशे पन्नास रुपयाला हा पीस आपण बनवला. हो, आठशे रुपये आणि तेराशे रुपये काय फरक आहे कळल, लेदर फरक आहे. हा बफेलो चमडा आणि शिप चमडा असं आहे.
अच्छा.
आता ह्याच्यानंतर आपण जर हे तर हा एक आपल्या नवीन चांगला लेटेस्ट चालणारा रनिंग आहे, त्यामुळे तेराशे रुपयाला आहे प्युअर लेदरमध्ये. ह्याच्यामध्ये आपल्याला अकरा कलर आहे ह्याच्यामध्ये टोटल कलरचे ऑप्शन आपण लावलेले आहेत. आपल्याकडे आता लेडीज बेल्ट बघू आपण. लेडीज बेल्ट आपल्या प्युअर लेदरमध्ये वन पीस लेदर आहे एकदम, हे तीनशे पन्नास रुपयाला, ब्लॅक बेटर ब्राऊन बेटर. ह्याचा अं, छिलका निघणार नाही, पापडी निघणार नाही. ह्याच्यानंतर आपल्याला हे वन पीस लेदरमध्ये आपल्याला चारशे रुपयाला जेंट्सचा बेल्ट आहे. हा जीन्सवरचा बेल्ट आपल्याला पाचशे रुपयाला आहे. प्युअर लेदर आहे, वन पीस, कसं वापर काय होणार नाही, पापडी छिलका काय जाणार नाही. आणि इटालियन लेदर म्हणून एक आपला बेल्ट होतो, दोन्ही साईडला युज करणार, ब्लॅक आणि ब्राऊन, हा सहाशे रुपयाला. हे बघा, हे मॉलमध्ये गेला कुठे गेला तर तुम्हाला दोन ते तीन हजारचा बेल्ट आहे, आपल्या फक्त सहाशे रुपये भेटणार. तीनशे पन्नास ते सहाशेच्या आतमध्ये बेल्ट आहेत आपल्या वन पीस लेदर. हा आता आपण लेदर कसं ओळखायचं? लायटरनं जर आपण लेदरला हे आग लावतो, पण लायटरनं जर लावलं कसं जळत नाही, काही लावा. जर ओरिजिनल जर लायटरनं जर आपण आग लावून जर असे धरले, ह्याचे हे लेदर झाल्यानंतर लेदरची माती होते आणि प्लास्टिक झाल्यानंतर त्याची गोळी पकडते, पावडरची गोळी पकडते असं. आणि ते कोरियन लेदर म्हणतात, प्युअर लेदर म्हणतात. हा काय आहे माहिती, खाली कपडा असून वर पावडरची गोळ्या तोडल्या जातात. आणि हे ओरिजिनल प्राण्याचे लेदर आहे, हे केसाचा भाग येतो. दुसरा जो भाग येतो आपल्याकडनं हा मद्रास पीडियम लेदर म्हणतात, हा हा सेकंड लेअर येतो. आणि थर्ड लेदर जो येतो ना आतमधला, तर हा प्रकार येतो लेदरचा. हा प्रकार एका लेदरचे तीन लेअर करतात. फर्स्ट लेअर म्हणजे हा चामडा झाला, सेकंड लेअर म्हणजे असा झाला, आणि थर्ड लेअर मधला असा प्रकार होतो. हे जळतानाचा वास होतो, म्हणजे आपल्याला काय चामडा जळाल्यासारखा
म्हणजे ज्याला पारख आहे त्याला समजू शकतं.
त्याला कळणार, बाकीच्या कळणार नाही, दिसा सेम दिसणार, पण ते
अच्छा, अन्यथा म्हणजे आपण फ- फसवणूक होऊ शकते.
फसवणूक होऊ शकते मॅडम, फसवणूक होऊ शकते. लेदरची वस्तू कुठली बी असेल ना, तर दोनशे पासून ते पाचशे सहाशेच्या आत भेटते. आणि प्युअर लेदरची वस्तू घ्यायला गेलात ना तुम्हाला तीस रुपये ते एकशे एकशे पन्नासच्या आतमध्ये भेटते. हा माझा व्यवसाय ना पूर्वीपासून असल्यामुळं मला लेदरची भरपूर काय फरक आहे. आमचा खानदानी व्यवसाय होत आहे, त्यामुळे चमडाचे कलर करणं, हे करणं, चमडा हा एक एकच कलर येतो, असा कलर येतो ब्राऊन कलर. ह्याच्यावर नंतर हा समजा पर्पल कलर म्हणा, टेन कलर म्हणा, ब्राऊन टेन म्हणा, हा इंग्लिश कलर म्हणा, एक कलर वरून हे असे स्प्रे केले जातात, केमिकल स्प्रे केले जातात असं. आणि माझा बिझनेस आहे बाहेर एक्सपोर्टला सुद्धा जातो माझा. लंडनला जिनिस म्हणून न्यूझियम सेंटर आहे, तिथं माझा जातो. कॅनडाला माझे जॅकेट जातात, साऊथ आफ्रिकेला माझे ऑफिस बॅग जातात, आणि माझे आर्मी कॅन्टीनमध्ये बरेच शॉपला, आवाज शॉपमध्ये माझा माल आहे सगळीकडे.
असं आहे.
पण एक्झिबिशन व्यतिरिक्त जर कोणाला तुमचे प्रोडक्ट पाहून आता जर खरेदी करायची असेल तर ऑनलाईन वगैरे सुविधा आहे का?
हा, ऑन ऑनलाईन सुविधा आहे माझ्याकडे. माझा मोबाईल नंबर आहे nine three two four double one six five seven four. ह्या नंबरवर कॉल करा किंवा कोणाला काय पाहिजे तुमच्याकडे पाहिजे तसं पाहिजे तसं बनवून सुद्धा आपल्याकडे भेटतात. तुम्ही जर सांगितलं मला असा असा पीस पाहिजे तर तसा तसा पीस आपण सेम कस्टमर सुद्धा आपल्याला बनवून भेटेल आपल्याकडे.
कस्टमाइज सुद्धा करून देता. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.